वड्डी गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदा कदम यांच्यासह मान्यवरांनी भेटून शुभेच्छांचा वर्षाव केला. वड्डी ग्रामपंचायतचे गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एम एस सरकार ग्रुप यांच्या वतीनं दिलासा भवन येथे अनाथ मुलांना अन्नदान करण्यात आलं आणि यावेळी दिलासा भवन येथील चिमुकल्यांनी महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्यासोबत केक कापून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला आणि सकाळपासून महेंद्रसिंह शिंदे सरकार यांना वाढदिवसांच्या शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांनी वड्डी येथे गर्दी केली होती. आणि यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, मोहनराव शिंदे साखर कारखाना चेअरमॅन मनोज बाबा शिंदे यांनी शिंदे सरकार यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. आणि यावेळी माजी महापौर किशोरदादा जामदार, मोहन वनखंडे सर, महादेव अण्णा कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, राजवर्धन सरकार यांच्यासह टाकळी, बोलवाड, नरवाड, म्हैसाळ, वड्डी गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे आजी माजी चेअरमॅन यावेळी उपस्थित होते. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने सध्या महाराष्ट्रात वा गाजत असणारा छावा चित्रपट वड्डी गावकऱ्यांना पाहण्यासाठी प्रदर्शित केला जाणार आहे आणि याची सोय महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी केली असून याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Waddi.